Good morning. विद्येविन मती गेली, मतीविन नीती गेली, नीतीविन गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके सारे अनर्थ एका अविद्येने केले. तो टाळ्या वाजवा, आपण त्यांचा सत्कार. नारळ ये ना. नारळ ये ना. Happy birthday, happy birthday. Yes. हा, तुम्ही मला बघून घाबरू नका रे, मी पण याच वजनाचा होतो. माझं वजन पण चाळीस किलोच होतं ना. आज जसं तुमचं वय वाढलं तसं वजन पण वाढतंय तुमचं, समाजातलं आणि बॉडीचं. ते कसं वाढवायचं ते तुमच्यावर अवलंबून आहे. कळतंय? हा, माझी भाषा तुम्हाला कुठली कळते का? कुठली? मराठी. शाबास, टाळ्या वाजवा.
प्रत्येक भाषेला एक वास असतो त्याच्या भागाचा. माझ्या भाषेला एक टच आहे कोल्हापुरी. मी कोल्हापूरचा आहे, कळतं? मी कोल्हापूरचा आहे, माझ्या भाषेला एक टच आहे कोल्हापुरी. आमचा आजोबा आहे ना कोल्हापूरमध्ये ना असे फेटे बांधायचे. आता गेलं सगळं ते, टोप्या फेटे सगळं गेलं, धोतर बितर सगळं गेलं आता. आणि आम्हाला सांगायचे असं पांढरा शुभ्र मिशाचा आमचा मग आजोबा, असा मोठा फेटा, पैलवान गडी. मला बघितलं पैलवानची आठवण येते ना रे? अरे येते की नाही? अरे मला कमी वेळ दिलाय बरं, तुम्ही माझ्याशी बोलत राहा पटपट पटपट. हा, पैलवानाची आठवण येते की नाही? हा, तर माझा आजोबा मला सांगायचा, मी तुमच्या वयाचा होतो तेव्हा, हा मी काय करायचो नाही ना, मला सांगितलं या स्पर्धेत भाग घे, नाही आजोबा मला जमणार नाही. वक्तृत्व स्पर्धेत भाग घे, नाही मला जमणार. कबड्डी खेळ, नाही मला जमणार. मग म्हातारा एक दिवस असं पेटलं ना, आणि म्हातारा असं मिशीवर ताव देऊन मला सांगायला लागलं, मला सांगायला लागलं, अरे असलं कुठलं काय काढलंय बुद्धीला माझ्या पटत नाही. अरे असलं कुठलं काय काढलंय बुद्धीला माझ्या पटत नाही. जान जवान पोरं तुम्ही जरा बी पेटून उठत नाही. अरे उन्हाळा पावसाळा आम्ही बी काढलं, म्हातारा सांगते बरं मला. आणि मी हळूहळू पेटायला लागलो. तुम्ही पण पेटलं पाहिजे हळूहळू. हा, अरे उन्हाळा पावसाळा आम्ही बी काढलं, एका दणक्यात लाकूड फोडलं. फुटलं काय रे? उन्हाळा पावसाळा आम्ही बी काढलं, एका दणक्यात लाकूड फोडलं, आणि तेच दणका हातात घेऊन भल्या भल्यानं पळवून लावलं. अरे हातात लकडी घेतल्याशिवाय मकडी सुद्धा वटत नाही, आणि जान जवान पोरं तुम्ही टाळ्या सुद्धा कुटत नाही. आत्ता जराशा टाळ्या आल्या, मग त्यांना सांगायला लागते टाळ्या वाजवा म्हणून. अरे माणसानं तानसेन नसलं तरी चालेल, पण कानसेन असलं पाहिजे. चांगलं कसं ऐकायचं, टाळी कुठं वाजवायची हे आपल्याला कळलं पाहिजे. चांगलं वाक्य आल्यानंतर टाळी वाजली पाहिजे, त्याला कानसेन म्हणतात. तुमच्या मेंदूची मशागत करायला मला ना दहाच मिनिटं पाहिजेत. मी काय टायमिंग लावलेलं नाही, मला अर्धा तास दिला होता मी प्रास्ताविकासाठी. तुम्हाला सांगतो, हे जे क्रांतीज्योतचं I T जिनियसचा हा जो प्रोग्राम आहे हा बौद्धिक आहे. तुमची तुमच्या मनाची, मेंदूची, मनगटाची मशागत करणारा कार्यक्रम आहे. कळतंय? कळतंय का नाही? हा, तुमच्या कॉलेजचा लेक्चरर मी नाहीये. तुम्ही ऐकलं तर ऐकलं, नाही तर जा तुम्ही, असं मला चालणार नाही. तुम्हाला काहीतरी द्यायसाठी हा प्रोग्राम ठेवलेला आहे. तुम्हाला घ्याय घेता आलं पाहिजे. देणाऱ्यांना मोठ्यानं बोला, माहित आहे तुम्हाला. देणाऱ्यांना, घेणाऱ्यांना, आणि देता येता एक दिवस हा, हे कळलं पाहिजे मी कुठं बदल केला. घेता घेता म्हणायचं तुम्ही, देता देता म्हणलं तुम्ही मला सांगायला पाहिजे सर थांबा, उलट बोलताय. देणार आहे ना? आता सावध झाले, आता सावध झाले, आता विचार करायला लागले की काय बोलायला पाहिजे. हा, सावध राहा, सावध राहा, कारण भविष्य फार वाईट आहे, भविष्य खूप डेंजर आहे. त्यामुळं देणारे ना, घेणारे ना, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. देणाऱ्याचे ही जी मंडळी आले तुमच्या समोर ना, हे आयुष्यभर ना हे घेत आम्ही घेत राहिलो. आम्ही काय घेत राहिलो? जे सर आम्हाला देत आहेत, ज्या मॅडम आम्हाला देत आहेत ते आम्ही घेत राहिलो. आता आम्ही काय झालो, आम्ही देणारे झालो. त्यामुळे तुम्ही ती प्रक्रिया आता ही अखंड प्रक्रिया सुरू राहणार आहे. पण किती लवकर यायचं, घेणाऱ्याच्या मध्ये फार वर्ष राहायचं नाही, देणाऱ्याच्या मध्ये जास्त वर्ष आपण राहता आलं पाहिजे आपल्याला. तुम्हाला एक उदाहरण सांगतो, एक उदाहरण. मॅडम बसले प्रमुख पाहुण्या, विक्रमगडच्या तीन वसतिगृह, आलोंडा, विक्रम मुलींच तीन वसतिगृहांची कार्यशाळा होती. अडीचशे तीनशे मुलं होती, तुमच्या एज ग्रुपचीच होती, तुमच्या एज ग्रुपची. त्या कार्यशाळेचे प्रमुख पाहुणे कोण होते तुम्हाला माहिती आहे? प्रमुख मार्गदर्शक कोण होते माहिती आहे तुम्हाला? दुबईवरून आणले होते, दुबईवरून Kalpesh Thange सर. कळतंय? अरे इथं टाळ्या वाजवायच्या असतात. आपल्या सरांचं कौतुक होतंय तर तिथं टाळी आली पाहिजे रे. माझ्या नका टाळ्या वाजवू. तुम्हाला कानसीन व्हायची प्रक्रिया आतापासून सुरू करायची आहे. तुम्हाला कळलं पाहिजे की समाजामध्ये चा-, चा-, आपण चालतोय, ऑब्झर्वेशन करायचं आणि चांगलं काय आहे त्याचं कौतुक करायचं, वाईट काय त्याला थांबवायचं, हे तुम्हाला कळलं पाहिजे. त्याचं उदाहरण मला सांगतो पोरांनो. <clears throat> कार्यक्रम सुरू होता आणि I S ऑफिसरची एंट्री झाली. एंट्री झाली, त्यांनी काय सांगितलं, त्या हॉस्टेलचे जे एच ओ डी होते त्यांना सांगितलं की मी पाचच मिनिटं थांबणार आहे कार्यक्रमात, हे जे वक्ते आहेत त्यांना लेक्चरांना थांबवा, मी पाच मिनिटं बोलेन निघून जाईल. मी गेलो, दोन मिनिटं गेलो, मी सरांच्या कानात सांगितलं, सर मॅडमना जायचं आहे, विषय ऐका बरं, विषय ऐका, तुम्हाला काय व्हायचं आहे ना हे ह्या मुद्द्यातून तुम्हाला कळलं पाहिजे. कल्पेश सर मॅडमना जायचं आहे आणि पाच मिनिटं त्या बोलणार आहेत. सरांनी काय सांगितलं माईकवर, मॅडमना जायचं आहे पण माझा जो मुद्दा आहे हा मुद्दा माझा पूर्ण करू दे आणि मग मॅडमना बोलू दे. यस यस, वाजव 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 वाजव. यस, हे हे कळलं पाहिजे. वैष्णवी हगवणेला डोळ्यासमोर ठेवायचे आणि कवितेच्या शेवटी माझ्या ज्या गोळी येतील ना तिचा संदर्भ येतो तिथं. हा, एक्कावन्न तोळं सोनं दिलं, दहा किलो चांदीची भांडी दिली, दीड लाखाचा आयफोन नवऱ्याला दिला.
गौतमी पाटील हा कार दिली Fortuner, M G Hector book केली बापानं पुरीच्या. त्यांनी सांगितलं पेटवून देऊ बोलतो आम्ही, एम जी हेक्टर दिली तर. पुरीच्या बापानं फॉर्च्युनर दिली, गौतमी पाटीलला आणली, तिला नाचवली मांडवामध्ये, त्याचे पैसे बापानं दिले आणि पुरीनं आत्महत्या केली. पोरानं बेदम मारलं, पट्ट्यानं मारलं, काठीनं मारलं आणि पोरगी मरून गेली. आठ महिन्याचं बाळ आहे तिचं. कळत नसेल तर वाचत जा तुम्ही, हे तुम्ही वाचलं पाहिजे. ही वेदना जी आहे ना की पस्तीस वर्षापूर्वी मला जे वाटायचं ते आज पण वेदना आहे ना, याचं मला वाईट वाटतं. आणि म्हणून मी तुम्ही कविता ही जाणून बुजून मी सर मला बोलले की तुम्हाला कविता बोलायची आहे, मी म्हणलं ही कविता दुसरी म्हणेन, दुसऱ्याची म्हणेन, पण ही कविता मी माझी म्हणेन. आणि म्हणून ही कविता ही कविता तुमच्यासाठी पण आहे बरं रे. नाही उद्या आहेच झाल्यावर तुम्ही सांगाल मला पाच एकर शेती पाहिजे आणि मग मला मी बायको करीन, असं नाही चालणार. <laughs> गंभीर आहे विषय, विषय फार गंभीर आहे आणि हेच तुम्हाला द्यायला मॅडम आलेले आहेत. <clears throat> पोरी जनावर मेल्यावर वेशी बाहेर गिरट्या घालणारे गिधाडं गावात शिरल्यात. पोरी जनावर मेल्यावर वेशी बाहेर गिरट्या घालणारे गिधाडं गावात शिरल्यात. पोरी रस्त्यानं चालताना जपून चाल, पोरी रस्त्यानं चालताना जपून चाल, रक्तलांछित मन त्यांची लचक तोडून करतील हाल. पोरी रस्त्यानं चालताना, यस, कळते कळते. म्हणजे मी कधी दुसऱ्या ठिकाणी ना मी म्हणायचो म्हणा म्हणा, तेव्हा मुली म्हणायच्या, तुम्ही पटकन बोलल्या. पोरी रस्त्यानं चालताना, पोरी नजरत तुझ्या वारा नको, पोरी नजरत तुझ्या वारा नको, डोळ्यात पाण्याच्या धारा नको, पुढची वाट लय बिकट आहे, इथला माणूस एकट आहे. पुढची वाट लय बिकट आहे, इथला माणूस एकट आहे, मागणं फिरल लाळ ओटत, पुजल तुला टाळ कुटत, स्वयंवरासाठी राम होईल, स्वयंवरासाठी राम होईल, तात्पुरता गुलाम होईल, बुद्धीची वापर तलवारनी ढाल. पोरी रस्त्यानं चालताना, यस, पोरी रस्त्यानं चालताना, पोरी आता कुत्र्यांनी बी महिना बदललं, पोरी आता कुत्र्यांनी बी महिना बदललं, नजरेचं आईनं बदललं, हृदयात तुझ्या नाती फार, हृदयात तुझ्या नाती फार, पण इथल्या काळ्या मनात माती फार. हृदयात तुझ्या नाती फार, पण इथल्या काळ्या मनात माती फार, क्षणासाठी करतील गुन्हा, थुंकी सुद्धा चाटतील पुन्हा. क्षणासाठी करतील गुन्हा, थुंकी सुद्धा चाटतील पुन्हा, ध्येय वेडे पाय न बघतील, डोळे फाडून बघतील गाल. पोरी रस्त्यानं चालताना, पोरी रस्त्यानं चालताना पोरी आता डोळं उघडून जगाकडे बघ.
जपून चाल.
पोरी आता डोळं उघडून जगाकडे बघ आणि मातीत उभारून ढगाकडे बघ. आता हुंड्यापायी जळू नको. इथं वैष्णवी आली बघा. पस्तीस वर्षापूर्वी मी लिहिलं होतं, ती वैष्णवी इथं आली पंचवीस प दोन हजार पंचवीसमध्ये. किती वाईट आहे सांगा. पोरी आता हुंड्यापायी जळू नको आणि बैलामागं पळू नको. उदरात तुझ्या शांती ठेव, उदरात तुझ्या शांती ठेव, तरी पदरात जळती क्रांती ठेव आणि मुक्तीची धगधगती पेटव मशाल. पोरी रस्त्यानं चालताना खुशाल चाल, पोरी रस्त्यानं चालताना खुशाल चाल, पोरी रस्त्यानं चालताना.